नमस्कार. मी Sunil Devlekar, नेपथ्य प्रकाश योजनाकार. 63व्या महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवात यावर्षी मला बक्षीस देण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. कारण या स्पर्धेतून मी खूप पारितोषिके मिळवली आहेत. या स्पर्धेतून पुढे आलो आणि आज या स्पर्धेसाठी पारितोषिक देण्यासाठी माझा विचार केला, याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. बरेच मोठमोठे कलाकार यातून निर्माण झाले. ही स्पर्धा इतके वर्ष महाराष्ट्र शासन चालू करते, ठेवते, याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.